नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात apariharya. दर्पणच्या सुट्टीचा आज दुसरा दिवस आहे. ती वेदच्या घरून तिच्या फ्लॅटवर आली होती. तिने साफसफाई करायला घेतली, कारण मागचा पूर्ण आठवडा तिला घरात लक्ष देता आलं नव्हतं. हातात झाडू घेऊन ती एका भिंतीला टेकून उभी होती. एकटक कुठेतरी पाहत ती तिच्याच विचारात होती. काल रात्री जे काही झालं ते व्हायला नको होतं. मी वेदला अडवायला हवं होतं ना? नात्याला काही नाव नसताना एवढं मोठं पाऊल उचलणं अयोग्य होतं ना? ह्या एका कारणामुळे मी कधीच नातं नाही जोडलं. वेदने समजून घ्यायला हवं होतं जेव्हा मी नाही म्हणाले. मलाही समजलं नाही. मी वाहवत गेले. दर्पणच्या डोक्यात विचारांचं थैमान सुरू होतं. तिने मान झुकवली आणि डोळे बंद केले. डोळे उघडून तिने फरशीवर नजर टिकवून ठेवली. गेले तासभर हेच सुरू होतं. काल रात्रीचा तिचा निर्णय तिला पश्चाताप करायला लावत होता. विचार बाजूला सारून ती उभी राहिली आणि हॉल झाडून घ्यायला सुरुवात केली. गादी बाल्कनीमध्ये उन्हाला टाकल्याने हॉलमध्ये साफसफाई करायला सोपं जात होतं. तिने झाडू मारला आणि धुवायचे कपडे बाथरूममध्ये टाकायला गेली. बाथरूममधल्या आरशात तिने स्वतःला पाहिलं तर तिचा चेहरा सुकलेला होता. तिने तोंडावर पाणी मारलं आणि बाजूला असलेला टॉवेल घेऊन तिने चेहरा पुसला. चेहरा पुसताना तिचं लक्ष तिच्या मानेवर गेलं. काल रात्री घडलेल्या घटनेची मोहर तिथे दिसत होती. दर्पणने त्यावर हात फिरवला आणि परत एकदा निराशेने मान डोलवत ती बाहेर आली. तिला आज काही करायची इच्छा नव्हती, पण आज सुट्टीचा दिवस होता, त्यामुळे आजच काय ते तिला वेळ होता आणि कामं सुद्धा भरपूर होती. किचनमध्ये येऊन तिने पाहिलं तर सगळा पसारा झाला होता. डोक्यातले विचार बाजूला सारून तिने किचनकडे पाहिलं. मोठासा श्वास घेऊन ती कामाला लागली. खराब झालेल्या सगळ्या वस्तू फेकून देऊन तिने किचन साफ करायला सुरुवात केली. काय आहे आणि काय नाही हे पाहून तिने एक लिस्ट बनवली आणि सगळं व्यवस्थित झालं आहे हे पाहून ती बाहेर आली. तासभर गेला असेल तिला संपूर्ण किचन साफ करायला. आज नाश्ता केलाच नव्हता, पण जेवणाची वेळ पण निघून गेली होती. आता कुठे तिला भुकेची जाणीव झाली होती. घरात सध्या काहीच नव्हतं. ती उठली आणि तिने कपडे बदलले. मगाशी काढलेली लिस्ट घेऊन ती बाहेर पडली.
झालं त्यावर विचार करून गोष्टी बदलणार तर नाहीये. इथून पुढे थोडं जपून वागावं लागेल एवढंच. वेदच्या घरी जाणं टाळलं तर कदाचित हे परत होणार नाही. स्वतःला समजावत ती जवळच्या सुपरमार्केटमध्ये आली. गरजेचं सगळं सामान घेऊन ती परत घरी यायला निघाली. विचार कितीही बाजूला सारले तरी शरीरात होणाऱ्या वेदना तिला सतत त्या गोष्टीची आठवण करून देत होत्या. लिफ्टचा दरवाजा उघडला आणि ती बाहेर आली. तिने तिच्या घराच्या दरवाजाकडे पाहिलं तर तिथे तीन व्यक्ती उभ्या होत्या. आई बाबा? दर्पणने आश्चर्याने विचारलं. अगं कुठे होतीस तू? आईने पुढे येत विचारलं. अगं मी मी ते म्हणताना तिचं लक्ष तिसऱ्या व्यक्तीवर गेलं जी आई बाबांच्या मागे उभी होती. तो समर होता. तिने गोंधळून नजर त्याच्यावर टाकली आणि आईला म्हणाली, अगं आत या ना तुम्ही. तिने दरवाजा उघडला आणि तिघेही आत आले. दर्पणने सगळ्यांसाठी पाणी आणलं, समरसाठी सुद्धा. हे कुठे भेटले तुम्हाला? चेहऱ्यावर असलेला राग लपवत दर्पणने आईला विचारलं. अगं स्टेशनवर भेटले आम्हाला हे. मला म्हणाले तुला ओळखतात, मग त्यांनीच सोडलं इथे आम्हाला. आल्यावर असं परत पाठवणं बरं दिसतं का? मग घेऊन आले त्यांना वर. आई समरला पाहून म्हणाली. अच्छा, तुम्ही बसा, मी चहा टाकते. दर्पण किचनकडे जात म्हणाली. समरने घर पाहिलं. एक हॉल आणि एक किचन एवढंच काय ते घर. आईने समरला बसायला चादर दिली आणि त्याही बसल्या. आई बाबा समरशी गप्पा मारत होते तोपर्यंत दर्पणने त्यांना चहा आणला. तुम्ही न सांगता कसे आलात? दर्पणने आईबाबांना पाहून विचारलं. तुला येणं होणार नव्हतं, मग म्हणलं आपणच जाऊन यावं. आई तिला पाहून म्हणाली. अगं मी कालच्याच ट्रेनने येणार होते, पण मला उशीर झाला आणि ट्रेन मिस झाली माझी. दर्पण निराशेने म्हणाली. कितीच्या ट्रेनने? बाबांनी विचारलं. दीड वाजताची होती, सह्याद्री एक्सप्रेस. दर्पण समरकडे पाहून म्हणाली. बरं झालं मग नाही आलीस ते. बाबा काळजीने आईला पाहून म्हणाले. का? दर्पणने गोंधळून विचारलं. तू बातम्या नाही पाहिल्या का काल? अगं काल त्या ट्रेनचा अपघात झाला, काहीतरी पटरीवरून घसरली म्हणे ती ट्रेन. बाबा म्हणाले. काय? दर्पण आश्चर्याने म्हणाली. अगं हो, आई म्हणाली. दर्पणच्या काळजाचा ठोका चुकला होता हे ऐकून तिला पुढे काय बोलावं ते सुचेना.
आई बाबा, मला यावं लागेल आता. पुढच्या वेळी आलात की माझ्या घरी सुद्धा या, समर शांतता तोडत म्हणाला. हो बाळा, बाबा प्रेमाने म्हणाले. येतो डॉक्टर राव, समर दर्पणला पाहून म्हणाला. अ हो, thanks आई बाबांना घरी सोडवण्यासाठी, ती अवघडून म्हणाली. Welcome, समर गालात हसत म्हणाला. दर्पणने त्याला दरवाजात सोडलं. समरने बाहेर येऊन शूज घातले आणि तो लिफ्टकडे गेला हे पाहून दर्पणने दरवाजा लावला आणि परत आईबाबांजवळ आली. तिला भरपूर गप्पा मारायच्या होत्या त्यांच्याशी. भले ती घरी जाऊन एक महिना झाला असला तरी पण तिला त्यांची खूप जास्त आठवण येत होती. मौर्य समरच्या बिल्डिंगच्या टेरेसवर बसून होता. पुढे काय करावं ह्याचा मार्ग त्याला सापडत नव्हता, त्यामुळे तो बसून होता. भर उन्हात बसायला तुला दुसरी जागा मिळाली नाही का रे? अक्षा तिथे येत म्हणाले. काय ऊन, काय पाऊस आणि काय थंडी, मला कशानेच फरक पडत नाही ग, मौर्य कठड्यावरून उतरत म्हणाला. हम्म, अक्षा मान डोलावत म्हणाली. तू का अशी दिसतीये? काही झालंय का? तिच्या हातावर असलेल्या डागांना पाहून मौर्य काळजीने म्हणाला. तुझा भाऊच जबाबदार आहे याला, अक्षा रागाने म्हणाली. काय केलं त्याने आता? मौर्यने विचारलं. अक्षाने तिचा नेकलेस मौर्यच्या हातावर ठेवला. तिने जसा नेकलेस त्याच्या हातावर ठेवला तसं त्याला जाणवलं की त्याच्याशी कोणीतरी छेडछाड केली आहे. ह्याला पीळ कसं पडलं? मौर्यने आश्चर्याने विचारलं. सॅमने पाडलं आहे यार, अक्षा वैतागत म्हणाली. अगं अक्षा, माझ्याकडे आत्ता शक्ती नाहीयेत माझ्या हे नीट करायला. जोपर्यंत माझं शरीर मला भेटत नाही तोपर्यंत मी काही करू शकत नाहीये ग, मौर्य काळजीने म्हणाला. माहिती आहे मला ते, पण काहीतरी मार्ग शोधावा लागेल ना आपल्याला, अक्षा निराश चेहऱ्याने म्हणाली. हो, शोधावा तर लागेल, मौर्य विचार करत म्हणाला. माझ्याकडे जास्त वेळ नाहीये, पण हे निळे चट्टे जर अंगभर झाले तर कदाचित, अक्षा विचार करत म्हणाली. नाही नाही नाही, आपण करू काहीतरी, मौर्य तिला उदास पाहून म्हणाला. हम्म, काहीतरी करावंच लागेल आता, अक्षा पण विचार करत म्हणाली.
राहिला असतात ना आई बाबा आजचा दिवस, दर्पण दोघांना पाहून म्हणाली. नाही बाळा, उद्या बाबांना ऑफिस आहे, त्यामुळे जावं लागेल आज, आई प्रेमाने म्हणाली. मग मी लवकरच येईल राहायला घरी, म्हणत दर्पण प्रेमाने दोघांच्या गळ्यात पडली. हो ग माझं बाळ, आई प्रेमाने तिला जवळ घेत म्हणाली. व्यवस्थित राहा आणि काळजी घे स्वतःची, वेळेवर जेवण करत जा. आणि बाबा तिला पाहून म्हणाले. हो बाबा, तुम्ही पण काळजी घ्या, दर्पण त्यांना पाहून म्हणाले. हो, बाबा तिला पाहून म्हणाले. दर्पणने दोघांचा आशीर्वाद घेतला. ती त्यांना सोडायला खाली आली. त्यांना कॅब करून देऊन ती परत वरती आली. फ्लॅटचा दरवाजा उघडून ती आत आली. घर आता परत रिकामं वाटायला लागलं होतं. आई बाबांसोबत दिवस कसा गेला हेच तिला कळालं नाही. आत येत तिने लाईट सुरू केले. अचानक समोर कोणाला तरी पाहून ती जोरात दचकली. तुम्ही काय करता इथे आणि आत कसे आलात? छातीवर हात ठेवत समोर उभ्या असलेल्या समरला पाहत दर्पण म्हणाली. सहज आलो होतो, समर खिडकीला टेकून उभा राहत म्हणाला. धर्मशाळा नाहीये ही, चालते वा इथून, दर्पण दरवाजाकडे बोट करत म्हणाली. काय एवढा राग येतो ग तुला? समरने वैतागून विचारलं. का नाही यावा? दर्पणने पण रागात विचारलं. मी तर एवढं काही केलेलं पण नाहीये, खांदे उडवत समर म्हणाला. एवढं काही नाही केलेलं? माझं लायसन्स कॅन्सल झालं असतं तुमच्यामुळे. मला सलग तीन दिवस आणि तीन रात्र जागावं लागलं आहे तुमच्यामुळे, तेही आजारी असताना. हे तुमचं हिंसक होण्याचे निशाण. सतत धमकावत असता मला. अजून काय नाही केलं तुम्ही? दर्पण हातावर असलेले डाग दाखवत रागाने म्हणाली. समरने तिच्या दंडावर काळे निळे झालेले डाग पाहिले. त्याने कपाळावर आठ्या पाडून तिच्याकडे पाहिलं. तो चालत तिच्याजवळ आला. दर्पण दोन पावलं मागे झाली त्याला असं आलेलं पाहून. काही नाही करणार आहे मी, समर शांतपणे म्हणाला. त्याने हलकेच तिचे दोन्ही दंड पकडले जिथे निशाण होते. दर्पणने गोंधळून त्याला पाहिलं. त्याने तिच्या डोळ्यात पाहिलं. काही सेकंदासाठी तिच्या दंडाभोवती एक ऊर्जा आणि प्रकाश निर्माण झाला. दर्पणने अविश्वासाने समरला पाहिलं. समर दूर झाला आणि दर्पणने तिच्या दंडाला पाहिलं तर तिथे असणारे निशाण अचानक गायब झाले होते. असं वाटत पण नव्हतं की तिच्या दंडावर निशाण होते म्हणून.
काही गोष्टी घडणं गरजेचं असतं आणि त्या घडू द्याव्यात. आयुष्यात कोणतीच गोष्ट योगायोग म्हणून घडत नाही हेही लक्षात ठेवा. समर तिला पाहून शांतपणे म्हणाला. दर्पणला समजत नव्हतं की आत्ता इथे काय झालं आणि समर नेमका कोण आहे ते. तिने अविश्वासाने समरकडे पाहिलं. दर्पण, मी अजून पण सांगतोय, वेदपासून दूर राहा. समर तिच्या डोळ्यात पाहून म्हणाला. चालते व्हा इथून, दर्पण चिडून म्हणाली. आता समरला पण राग आला होता. तो एवढा वेळ खूप शांत होता. त्याने स्वतःला शांत ठेवलं होतं, पण आता दर्पण विनाकारण चिडले हे पाहून त्याला पण राग आला होता.